वन्य प्राण्यांचा वाडावस्ती परिसरात वावर वाढला असताना यातच अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून पाळीव प्राण्यांसह माणसावर सातत्याने हल्ल्याच्या घटना घडत आहेत. राहता तालुक्यातील धनगरवाडी येथील राशीनकर वस्तीवर असलेल्या परिवारासोबत देखील असाच आघात घडलेला आहे. ही चिमुरडी रात्रीच्या नऊ वाजण्याच्या सुमारास जेवण केल्यानंतर घराच्या अंगणातील पाण्याच्या टाकीजवळ हात धुण्यासाठी गेली होती. मात्र याचवेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर झडप घातली आणि तिला घरापासून काही अंतरावर फरफडत ओढत नेलं. मुलीचा आवाज ऐकून कुटुंबीय धावत बाहेर आले. कुटुंबियांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने स्नेहलला तेथे सोडून धूम ठोकली. मात्र हल्ल्यात स्नेहल हिच्या मानेला खोलवर जखम झाली होती. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिने आपला जीव गमावला होता. या घटनेनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. वन विभागाने नरभक्षक बिबट्याला तातडीने जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.